मुंब्रा रेल्वे अपघातामध्ये आणखी एकाचा मृत्यू झाल्याचं कळतंय. ज्युपिटर रुग्णालयात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. रेल्वे अपघातामध्ये मृत्यू पावलेल्यांचा आकडा आता 5 वर आलेला आहे. डोक्याला मार लागल्यानं aneel more या प्रवाशाचा मृत्यू झालाय. मुंब्रा स्थानकाच्या धोकादायक वळणावरून जात असताना काही प्रवासी ट्रेनमधून खाली पडले. त्यापैकी चौघांचा मृत्यू झाला. काहींवर ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू होते आणि उपचाराधीन aneel more यांचा देखील आता मृत्यू झालाय. akshay bhatkar आपल्याला अधिक अपडेट देईल. अक्षय,
aneel more जे आहे ते 40 वर्षांचे होते आणि kalyan-kasara या मार्गिकेवर वासिंद हे एक स्थानक आहे, तर ते वासिंद या स्थानकावरून दररोज ही लोकल पकडायचे आणि मुंबईला ते कामाला यायचे. तर हे जे aneel more आहेत त्यांचा दुर्दैवी मृत्यू हा आज झालेला आहे. त्यांच्यावर ज्युपिटर या रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. खरं म्हणजे आधी त्यांना कळवा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलेलं होतं, मात्र त्यांच्या डोक्यावर ही एक महत्वाची शस्त्रक्रिया करण्याची होती आणि त्याच्यामुळे त्यांना पुढच्या शस्त्रक्रियेसाठी या प्रायव्हेट रुग्णालयामध्ये ऍडमिट करण्यात आलेलं होतं. पण दुर्दैव आहे की त्यांचा आज मृत्यू झालेला आहे आणि त्यांना देखील मुंब्र्यातला जी घटना झाली होती त्यामध्ये जे 14 जण ट्रेनमधून खाली पडले होते त्यापैकी एक aneel more होते. गेल्या अनेक दिवस ते मृत्यूशी झुंज देत होते. आज मात्र त्यांची झुंज जी आहे ती अयशस्वी ठरलेली आहे. त्यांच्या डोक्याला प्रचंड मार लागलेला होता. हे 40 वर्षांचे होते आणि आता यांच्या मृत्यूमुळे एकूण 5 जण जे आहेत ते या मुंब्रा रेल्वे अपघातामध्ये मृत्युमुखी पडल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आधी 4 जण होती, ज्या दिवशी हा अपघात झाला त्या दिवशी 4 जणांचा आकडा होता. आता मात्र हा आकडा वाढलेला आहे आणि 5 जणांचा मृत्यू या दुर्दैवी अपघातात झालेला आहे.
बरोबर आहे, अत्यंत दुर्दैवी अशी ही बातमी आहे. जे जखमी आहेत ते सगळे जखमी आता रिकव्हर होऊन आपापल्या घरी लवकर जातील अशी अपेक्षा व्यक्त करूया.